श्री शिवाजी हायस्कूल शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे काशीनाथ राऊत, किनगाव जट्टू यांनी दिलेल्या माहितीनुसार लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथील श्री शिवाजी हायस्कूल शाळेतील वर्ग 5 ते 10वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानी प्रताप शिक्षण संस्थेचे खजिनदार अनुराजी जाधव हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये सचिव अनिल सौदर, शाळेचे हेडमास्टर गजानन आढाव, डॉक्टर रामदास मुर्तडकर, निलेश महाजन, सावरगाव तेलीचे सरपंच जगराव आडे, फिरोज खान पठाण हे होते. कार्यक्रमाला बहुसंख्येने पालकवर्ग, आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते.
मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, हो जी रंग दे, ओ माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, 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 माए रंग दे बसंती चोला. आजादी को चली बहाने दीवानों की टोलियां, आजादी को चली बिहाने दीवानों की टोलियां, खून से अपने लिख देंगे हम इंकलाब की बोलियां, हम वापस लौटेंगे लेकर आजादी का टोला, मेरा रंग दे, ओ मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला. ये वो चोला है कि जिस पे रंग चढ़े न दूजा. ये वो चोला है कि जिस पे रंग चढ़े ना दूजा. हमने तो बचपन से की थी इस चोले की पूजा. कल तक जो चिंगारी थी वो आज बनी है शोला. मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, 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 माए रंग दे बसंती चोला. सपने में देखा था जिसको, आज वही दिन आया है. सपने में देखा था जिसको, आज वही दिन आया है. सूली के उस पार खड़ी है माँ ने हमें बुलाया है. आज मौत के पलड़े में जीवन को हमने तोला. मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. आज रंग दे, माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, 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 माए रंग दे बसंती चोला.